बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हे गाव बालाघाट पर्वताच्या कुशीत वसलेले आहे. मराठवाड्यातील तीन ज्योतिर्लिंगांपैकी एक नागनाथ आहे. प्राचीन काळी हा प्रदेश दारुकावन नावाने प्रसिद्ध होता. ऋषीमुनींना त्रस्त करून सोडणाऱ्या दारुका राक्षसाचा वध करून भगवान शंकराने याच ठिकाणी लिंग रूपाने वास्तव्य केले. तो इथे हे मागे मंदिर तुम्हाला दिसत आहे, त्याच्या एक्झॅक्ट पाठीमागे पार्किंगची व्यवस्था आहे. ज्योतिर्लिंगाची आख्यायिका अशी आहे की वनवासाच्या काळात पांडवांनी हिंगोली या प्रदेशातील जंगलात त्यांचा आश्रय बांधला. त्यांच्या आश्रमातील गायी जवळच्या नदीचे पाणी पिऊन नदीत दूध सोडत. एके दिवशी भीमाच्या हे लक्षात आले आणि त्यांनी युधिष्ठिरला माहिती दिली. पांडवांना नदीत एक महान देवाचे अस्तित्व जाणवले. त्यामुळे त्यांनी पाणी काढण्यास सुरुवात केली. एका ठराविक बिंदूच्या पलीकडे पाणी गरम होते. भीमांनी आपल्या गदाने नदीवरती तीनदा प्रहार केला. घटनास्थळावरून रक्त वाहू लागले आणि एक लिंग बाहेर आला. युधिष्ठिराने नंतर मंदिर बांधले आणि ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. नागेश्वर ज्योतिर्लिंगचा इतिहास पांडवांच्या काळापासूनचा आहे. पांडवांमध्ये सर्वात ज्येष्ठ असलेल्या युधिष्ठिराने आपल्या वनवासात हे भव्य मंदिर सर्वप्रथम बांधले. मुघल सम्राट औरंगजेबाने औंढा नागनाथ मंदिर पाडण्याचा प्रयत्न केला असल्याचे मानले जाते. असे म्हणतात की मधमाशांच्या थव्याने त्यांच्या माणसावर हल्ला केला आणि औरंगजेबाने हार म्हणून हे मंदिर सोडले. तथापि या पवित्र ज्योतिर्लिंगाचे काही प्रमाणात नुकसान देखील झाले. नंतर मराठा माळवा राज्याच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी हे मंदिर दुरुस्ती करून याचा जीर्णोद्धार केला. नागेश्वर मंदिर हे शिल्पकलेने नटलेले आहे. हे मंदिर द्वादश कोनी उतरत्या कंगोऱ्यांनी चौथऱ्यावर हेमाडपंथी पद्धतीनुसार बांधलेले आहे. मंदिराच्या भोवती वीस फूट उंचीचा तट असून त्याला चार प्रवेशद्वार आहेत. या मंदिराच्या आवारासह लांबी दोनशे एकोणनव्वद व रुंदी एकशे नव्वद फूट एवढी आहे. मुख्य मंदिर मात्र एकशे सव्वीस बाय एकशे अठरा फूट एवढे आहे. मंदिराच्या आतील भागात वर्तुळाकार मंडप आठ खांबांनी तोडून धरला आहे. त्याचे छत घुमटकार असून अष्टकोनी कलाकुसरीचे आहे. अशा येथील मंदिराच्या गर्भगृहात सुंदर शिवलिंग भूमिगत पद्धतीने ठेवण्यात आलेले आहे. परधर्मीयांच्या हल्ल्यापासून मंदिरातील मूर्तीला इजा होऊ नये किंवा संभाव्य आक्रमणापासून मूर्ती सुरक्षित राहावी म्हणून ही खबरदारी घेतली गेली होती. तत्काल गाभाऱ्यातील दूषित हवा बाहेर काढण्यासाठी सोय केलेली आहे. बांधकामात जेथे जोड आहेत त्या ठिकाणी लोखंड व शिसे या धातूंच्या मिश्रणाचा उपयोग करून बांधकाम मजबूत करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मंदिराचे पूर्ण शिल्पकाम हे हेमाडपंथी असल्याचे जाणवते. हेमाडपंथी कालखंड सर्वसाधारण अकरा ते बारा शतक असल्याचा मानला जातो. यामुळे या कालखंडातच या मंदिराचे निर्माण कार्य असावे असा पुरावा देखील आपल्याला बाराशे चौऱ्याण्णव मधील कनकेश्वर देवीजवळ असलेल्या शिलालेखात आढळतो. यात यादव राजा रामदेवराय यांनी या मंदिरास उल्लेख केल्याचे सापडते. म्हणून म्हणून मंदिराचा कालखंड अकरा ते बारा शतक असल्याचा मानला जातो.
या मंदिराची उंची शंभर फूट इतकी असून मंदिराला कुठलाही पाया नाही. जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केली असून संत श्रेष्ठ नामदेव महाराज कीर्तन करत असताना मंदिराने आपली जागा बदलली असल्याचे येथील भाविकांचा समज आहे. बाहेरून मंदिराचे दोन भाग पाहायला मिळतात. पूर्वी मुघल साम्राज्यात येथील मंदिराचा काही भाग मुघलांनी पाडला असल्याचे सांगितले जाते. यानंतरच्या काळात अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराच्या कळसाची स्थापना केली असल्याची इतिहासात नोंद आहे. या मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरते. ही यात्रा पाच दिवस चालते. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे साक्षात भगवान शंकराच्या विवाहाचा दिवस मानला जातो. यात्रेच्या पाचव्या दिवशी रथोत्सव साजरा केला जातो. मंदिराच्या परिसरातील लाकडी रथामध्ये श्रींच्या मूर्तीची मिरवणूक काढली जाते. ही लाकडी रथ भाविक ओढतात. औंढा प्रदेश घनदाट जंगलांनी भरलेला होता, ज्यात सापांचे वास्तव्य होते. हे असुरांच्या नावावरून दारुकवने या नावाने लोकप्रिय होते. दारुक आणि दारुका राक्षसांनी परिसरात राहणाऱ्या संन्याशांना त्रास दिला आणि त्यांना कैद केले. यामुळे असुरांशी युद्ध करणाऱ्या देवांना राग आला आणि त्यांना हकलून दिले. पण दारुका हा शिवाचा निस्सीम भक्त होता आणि त्याला देवी पार्वतीकडून वरदान होते. वरदानाने त्यांना संपूर्ण जंगल एका बेटात बदलण्याची शक्ती दिली आणि राक्षसांनी बेटावरून संन्यासींना त्रास देणे चालू ठेवले. तुरुंगात टाकलेल्या संन्यासींमध्ये सुप्रिया नावाची एक एक प्रखर भक्त होती. तिने पुरोहितांसह शक्तिशाली रुद्र मंत्राचा उच्चार केला. त्यानंतर भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी राक्षसांचा नाश केला. दारुकाने त्यांच्या पापांसाठी पश्चाताप केला आणि भगवान शिवाची क्षमा मागितली. त्याने जंगलात राहण्याची विनंती केली व भगवान शिव आणि देवी पार्वतीने त्यांची विनंती मान्य करून ज्योतिर्लिंगाचे रूप धारण केले. हे भगवान नागेश्वर आणि नागेश्वरी म्हणून दारुकवने येथे राहिले आणि तेच आज aundha nagnath या नावाने ओळखले जाते. औंढा नागनाथला जाण्यासाठी जवळचे स्टेशन चोंडी आहे, तर नांदेड हे जंक्शन प्रमुख आहे आणि महाराष्ट्रातील सर्व शहरांना व महाराष्ट्राबाहेरील रेल्वेंना जोडलेले आहे. दुसरा पर्याय म्हणजे Nanded Hingoli स्टेशन आहे. येथे तुम्ही बस किंवा टॅक्सीनेही पोहोचू शकता.